I News.
Satana येथील श्री शक्ती शैक्षणिक संस्था नाशिक संचलित Divine English Medium School and Junior College येथे एक अत्यंत उपयुक्त आणि यशस्वी माता पालक मेळावा संपन्न झाला. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांचे मानसिक व शारीरिक आरोग्य तसेच सायबर सुरक्षेच्या जागरूकतेवर भर देण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे विश्वस्त जे. डी. दात्रे, स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर साक्षी मांडवडे, सायबर एक्सपर्ट तुषार जाधव, डिव्हाइन फार्मसी कॉलेजचे प्राचार्य सुनील महाजन, विद्यालयाचे प्राचार्य सुरेंद्रकुमार हांडे तसेच कार्यक्रम प्रमुख रोहिणी मोरे उपस्थित होते. मुलींच्या शरीरातील बदल आणि मासिक पाळीच्या काळातील योग्य काळजी या विषयावर मानवता हॉस्पिटलच्या संचालिका डॉक्टर साक्षी योगेंद्र मांडवडे यांनी अत्यंत सखोल आणि सुस्पष्ट मार्गदर्शन केले. त्यांनी सांगितले की वयात येणाऱ्या मुलींमध्ये होणारे शारीरिक आणि मानसिक बदल नैसर्गिक असून त्याबाबत मुलींमध्ये आणि त्यांच्या पालकांमध्ये खुलेपणाने संवाद होणे गरजेचे आहे. मासिक पाळीच्या काळात स्वच्छतेची योग्य काळजी, वेळच्या वेळी सॅनिटरी पॅड्स बदलणे आणि स्वच्छता राखणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. यासाठी आईने मुलीशी मोकळा संवाद साधावा आणि या काळातील पोषणयुक्त आहाराबाबत जागरूक करावे, असे त्यांनी सुचवले. तिखट, खारट व गोड पदार्थांचे प्रमाण कमी करणे तसेच आयर्न व प्रोटीनयुक्त आहार घेणे याचे महत्त्व त्यांनी अधोरेखित केले. यासोबतच मासिक पाळीच्या काळात घ्यायची काळजी व मानसिक काळजी याबाबत त्यांनी सविस्तर मार्गदर्शन केले.
I News.